गौर्यै धात्र्यै नमो नमः. ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः. कल्याण्यै प्रणतां वृद्ध्यै सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः. नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै शर्वाण्यै ते नमो नमः. दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः. अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः. नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। इन्द्रियाणामधिष्ठात्री।
भूतानां चाखिलेषु या भूतेषु सततं तस्यै व्याप्त्यै देव्यै नमो नमः। चितिरूपेण या कृत्स्नमेतद्व्याप्य संस्थिता जगत्। नमस्तस्यै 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 नमो नमः। साक्षात् श्री आदिशक्ति
माताजी श्री निर्मला देव्यै नमो नमः। जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण अटेन्शन आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. हळुवारपणे डोळे मिटूयात. आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे, डावा हात मांडीवर असेल. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे उजव्या हाताच्या तळव्याकडे 7 वेळा नेऊयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा, आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची डावी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे डाव्या हाताच्या तळव्याकडे 7 वेळा नेऊयात.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा, आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये खेचून घ्या व आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या मुलाधार चक्रातील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून ह्या या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आमच्यातील श्री गणेश तत्व जागृत करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी कुणाचाही दोषी नाही. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे.
आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात, आपल्या आज्ञाचक्रावर. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री जीसस मेरी माता आहात, आपणच साक्षात श्री महालक्ष्मी आहात. आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कोणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरायचा आहे आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवायचा आहे.
15 सप्टेंबर रोजी माताजींनी पुणे येथे केलेले भाषण.
परमपूज्य श्री माताजी,
विषय होता कुंडलिनी आणि सहजयोग.
आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मा
सगळं काही जडशक्तीने केलेलं आहे. इथे पंखे लावून घेतले आणि
कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
मग मेनला लावल्याबरोबर सगळे प्रकाशित झाले. तेव्हा जी मेनला लावणारी जी इलेक्ट्रिकची जी शक्ती आहे, तशी समजा चैतन्य शक्ती ही आपल्यामध्ये 3 वर्ष 3 महिन्याच्या किंवा 2 महिन्याच्या मुलात आईच्या पोटामध्ये प्रवेश करते ते दाखवलेलं आहे. ह्या डायग्राममध्ये मी ती शक्ती दाखवलेली आहे. मनुष्याचं डोकं हे जनावराच्या डोक्याच्या मानाने त्रिकोणाकार, हे सिद्ध आहे, म्हणजे हे सत्य आहे. तेव्हा लोलकासारखं, प्रिझमसारखं हे त्या शक्तीमुळे एका वेगळ्या तऱ्हेने आलोकित होत. प्राण्यांमध्ये असं होत नाही, पण माणसामध्ये किंवा ज्याला म्हणता येईल की मानवीय डोक्यामध्ये हे असे प्रकार घडतात. लोलकीय स्थितीत असल्यामुळे, म्हणजे प्रिझमसारखं असल्यामुळे मधून शिखरामधनं येणारे जे चैतन्याचे किरण आहेत ते सरळ खाली जातात आणि बाजूला असलेले हे जे त्रिकोणाकार लंबक लोलकासारखे जे दोन रेषा आहेत म्हणा किंवा लोलकासारखा जो आकार आहे त्याच्यामुळे दोन्हीकडनं येणाऱ्या ह्या चैतन्य रेखा ह्या अशा आपापसामध्ये क्रॉस करतात, त्याला इंग्लिशमध्ये रिफ्रॅक्शन म्हणतात आणि मला वाटतं विकेंद्रीकरण म्हणतात मराठीत. सायन्सला मराठी समजायचं म्हणजे जरासं जड जातं. तर त्याच्यामुळे त्या असे येऊन इथे असं क्रॉस करून आणि मग असे खाली येतात आणि वरून म्हणजे ए बी सी अशा म्हणजे तीन दाखवलेल्या आहेत, पैकी बी मधोमध येते आणि ए अशी येते खाली आणि सी अशी येते. आता ज्या ठिकाणी क्रॉस करतात तिथे इंग्लिशमध्ये त्याला ऑप्टिक चॅझमा म्हणतात. म्हणजे आपल्या ब्रेनमध्ये, आपल्या मेंदूमध्ये मधोमध जिथे आपल्या डोळ्याचे तंतू मिळतात तिथे असाच क्रॉस बाहेर सुद्धा दिसतंय. पण हे जे मी दाखवलेलं आहे ते संबंध आपल्या रज्जाचा जो भाग आहे मधला त्याच्यामध्ये होतं, बाहेर होत नाही. तेव्हा ते आपल्याला दिसत नाही, पण हे सूक्ष्मात असं घडतं. आता ह्याची जी शास्त्रोक्त व्याख्या आहे आणि त्यांनी कशा सिम्पथॅटिक पॅरासिम्पथॅटिक अशा संस्था उत्पन्न झालेल्या आहेत त्याबद्दल तो एक लेख सुद्धा आलेला आहे. आणि तुम्ही आता इथे नुसतं एवढं लक्षात ठेवायचं की मधोमध जी आहे ती पॅरासिम्पथॅटिक नर्वस सिस्टमला प्रतिबिंबित करते आणि ज्या दोन बाजूला आहेत त्यापैकी right and left sympathetic nervous system असं शास्त्रोक्त म्हणतात. हे झालं सगळं शास्त्रोक्त. पण खरोखर हे असं होतं का आणि ह्याने कारण काय, असं करण्याचं कारण काय, माणसामध्ये हे आणण्याचं कारण काय, हा प्रश्न समोर येतो की जनावरांचं बरोबर आहे, त्यांच्यामध्ये काही असा प्रश्न नाही, त्यांच्यामध्ये विलिनीकरण होत नाही किंवा विकेंद्रीकरण होत नाही, सगळे एक साथ बरोबर आहे. आणि माणसामध्ये असं का देवाने केलं, ही विशेष घटना का घडून आणली? कारण माणसाला परमेश्वराला अहंकार द्यायचा, थोडी माया घालायची त्याची, थोडंसं इल्युजन बनवायचं. आता आपण एक साधारण उदाहरण घेऊया. एखादी आई आपल्या मुलाला दूर दूर धावायला कसं शिकवते, ती कुठेतरी लपते आणि मुलाला म्हणते इकडे ये इकडे, आणि मग तो मुलगा शोधात तिच्या पुढे जाऊ लागतो. किंवा चिमणीचं उदाहरण घेतलं तर बरं होईल. चिमणीचं लहानसं पिल्लू असतं, त्याला काही उडता येत नाही, तर चिमणी जाऊन कुठेतरी लपते आणि त्याला हाक मारत असते, तेव्हा तो शोधत शोधत बघत असतो आणि मग शेवटी हिंमत करून आपले दोन्ही पंख पसारून तो उडायला लागतो. तर ते पिल्लू जसं शिकतं तसंच माणसाला सुद्धा हे शिकवलं पाहिजे की ती आई कोण आहे, ती शक्ती कोण आहे, ती चेतना कोणची आहे, कोणत्या चेतनेवर तुम्ही जिवंत आहात. म्हणून हे सगळे कार्यक्रम त्या शक्तीनेच, एक माया म्हणतात त्याला, हरीची माया म्हणून आपण ऐकलं असेल, ती हरीची माया. हे तिन्ही हे केलेलं सगळं नाटक आहे की तुमच्यावरती एक असा पडदा घातलेला आहे की तुम्हाला असं वाटतं की आपण म्हणजे जे आहोत ते खरंच आहे, हे सगळा संसार म्हणजे सगळं खरं आहे आणि ह्याच्या पलीकडे काही आहे असं वाटत आहे, पण आतून सारखं काहीतरी वाटतं की बुवा काहीतरी कमी आहे, पूर्ण काही झालं नाही, पैसे झाले, सत्ता आली, सगळं काय झालं, पण ते काहीतरी कमी आहे, ते काय आहे? तेव्हा तेच जे ओळखायचं आहे ते ह्या भ्रमजालातनं बाहेर काढण्यासाठी ही सगळी व्यवस्था केलेली आहे. ती कशाला? की तुम्ही आपल्या बुद्धीनी, आपल्या मानवीय शक्तीनी त्या चैतन्याला जाणलं पाहिजे. एका कुत्र्याला सांगण्यात काय अर्थ आहे? म्हणून मनुष्यासारखी एक सुंदर वस्तू परमेश्वरांनी निर्मित केली आहे आणि माणसापेक्षा सुंदर असं संसारात काहीही नाही. आता ही इतकी सुंदर फुलं आहेत इथे, त्यांना एवढा सुगंध आहे, पण अशी हजारो फुलं जरी तुमच्या पायावर वाहिली तरी तुमच्यासारखं एक सुद्धा तयार होऊ शकणार नाही, हे मी सांगतो. पण त्याचं असं झालेलं आहे की आपण आपल्या सौंदर्याला, आपल्या गौरवाला विसरलो, ते फक्त त्या मायेने केलेलं आहे. तेव्हा ती माया आपल्यावर पडलेली आहे, पण त्या मायाचं जे काही करणं झालं त्याच्यात कधी कधी ही लहान लहान मुलं अशी भटकतात, अशी भटकतात की डोकात फुटून मरतात. परत जन्म होतो, परत परत शोध चालतो, परत शोध चालतो, करत करत शेवटी ती आई मिळालीच नाही. कदाचित कलियुगात तो समय, ती विशेष वेळ आलेली आहे जेव्हा सगळं काही फिरणं भटकणं त्या मुलाचं संपलेलं आहे आणि कदाचित आजच असा आपल्यासाठी सुमंगल संधीचा काहीतरी विशेष म्हटलं पाहिजे, देवाचा आशीर्वाद असेल की आजच पुष्कळ लोकांना सुद्धा हे मिळू शकतं. तेव्हा काही लोक इथे असे विचार करत बसलेत की असं कसं शक्य आहे वगैरे, हे मला माहिती आहे. तेव्हा त्यांनी आता थोडंसं जे काही आपल्या डोक्यात आहे किंवा पुष्कळ वाचलेलं वगैरे आहे ते थोडं बाहेर ठेवून आतमध्ये मी काय सांगते तिकडे लक्ष द्या. कारण पुस्तकी ज्ञानाने जर कुंडलिनी समजली असती तर पुस्तकं वाचून वाचून पुष्कळ लोक भाषणं देतात. पुष्कळ लोकांची अशी स्थिती आहे की पुस्तकं वाचून ते भाषणं देतात आणि काहीही लभ्यांश होत नाही. वेड्यांचा बाजार नुसता तयार करून ठेवलेला आहे अशा लोकांनी. त्या पुण्या शहरात काय आमच्या मुंबई शहरात कुंडलिनी जागृत करणारे हजारो लोक आहेत, पण ते लोक आमच्याकडे आले की आम्ही त्यांना नमस्कार करून सांगतो की तुम्ही तुमच्या गुरुजींच्याकडे जा, आमच्याकडे काही तुमचं ठीक होणार नाही. कारण त्यांच्या सगळ्या चक्रांचं सत्यानाश आणि बिघाड झालेला आहे. त्याला कारण असं की पुस्तकं वाचून कोणतंही कार्य केलं की ते आर्टिफिशियल. तुम्हाला जर एखाद्या मुलाची आई हरवली, तिला सांगितलं तू हे पुस्तक वाच आईविषयी, आणि आई भेटल्यावर तिला अगदी खूप जोरात मिठी मार, काय स्थिती होईल, नाटकी होईल की नाही ती? आणि हे नाटकीपणा करत करत आपण कोणत्या स्थितीला जातो ते मी थोडंसं आता आपल्याला सांगेन.
की ए आणि सी ह्या ज्या दोन आपल्यामध्ये शक्त्या आहेत, ज्याला मी सिम्पथॅटिक नर्वस सिस्टम म्हणते, त्याला आपल्या योगामध्ये इडा आणि पिंगला अशा दोन नाड्या म्हणतात. आणि मधली जी नाडी आहे तिला सुषुम्ना असं म्हणतात. इडा आणि पिंगला, आता जे डॉक्टर्स इथे आहेत ते मला जास्त चांगले समजू शकतील किंवा सायकॉलॉजिस्ट आहेत ते मला जास्त चांगले समजू शकतील. त्यांचे हेच फायदे आहेत की काही त्यांनी शोध काढून काढून एवढं तर शोधून काढलेलं आहे की एक अशी शक्ती आपल्यामध्ये आहे की ज्याच्यावर माणसाचा स्वतःचा काहीही अधिकार नाही. त्याला ते ऑटोनॉमस नर्वस सिस्टम म्हणतात, किंवा दुसरं नाव त्याला जे सायकॉलॉजिस्टने दिलेलं आहे त्याला युनिव्हर्सल अनकॉन्शियस असं नाव दिलेलं आहे. पण ही सगळी नावं आहेत, त्याच्याबद्दल काही विशेष त्यांना माहिती नाही आणि त्याबद्दल ते काही सांगू शकत नाही. ती पॅरासिम्पथॅटिक नर्वस सिस्टम आहे. म्हणजे जसं की आपलं हृदय आहे, आपण धावायला लागलो की हृदय धकधक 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 आपण वाढवू शकतो, पण आपण म्हणायचं की हृदय कमी करून टाकू तर ते कमी नाही करू शकत. थांबवू शकतो पण कमी करता नाही. अशा पुष्कळशा गोष्टी आपण करतो आहोत की आपल्या पोटामध्ये जे अन्नपचन होत आहे की त्या आपल्या हातच्या नाही, त्या आपोआप होत असतात. त्या सगळ्या या पॅरासिम्पथॅटिक म्हणजे मधल्या त्या जे मी दाखवलेल्या इथे बी त्यांनी ह्या दोन्ही शक्त्या म्हणजे लेफ्ट अँड राईट सिम्पथॅटिक आणि पॅरासिम्पथॅटिक किंवा इडा आणि पिंगला आणि सुषुम्ना अशा तिन्ही नाड्या, या तिन्हींचा परिणाम आपल्या मधोमध असलेल्या प्लेक्ससेस म्हणजे चक्रांवर होतो. हे आहेत आपल्यामध्ये प्लेक्ससेस आहेत हे डॉक्टर्स मानतील आणि त्यांचे जे सेंटर्स आहेत त्यांना आम्ही चक्र म्हणतो, तेव्हा त्या चक्रांवर होतो. मधली जी संस्था आहे ते आपल्या डोक्यामध्ये कोणी पेट्रोल भरावं तशी भरलेली आहे. त्याच्यानंतर मग ह्या जेव्हा दोन संस्था चालू होतात त्या कशा चालू होतात ते पाहिलं पाहिजे. जेव्हा लहान मूल आईच्या मांडीवर दूध पित असतं त्यावेळेला पूर्ण आनंदात पॅरासिम्पथॅटिक असतं, ते काही करत नाही, व्यवस्थित दूध पित असतं. इतक्यात आई त्याला उचलून इकडून तिकडे हलवते, लगेच हे काय केलं असं वाटतं त्याला. ते कशामुळे? त्या पॅरासिम्पथॅटिकच्यामुळे नाही, पण सिम्पथॅटिकमुळे वाटतं की असं आईने मला का केलं, म्हणून तो विरोध करतो. तो विरोध आल्यामुळे इगो म्हणून एक गोष्ट या अहंकार आणि प्रतिअहंकार हे दोन्ही अशा रीतीने तयार होतात. पहिल्यांदा अहंकार जेव्हा तो विरोध करतो आईला, मी आहे, ही कोण मला त्रास देणार, असं जेव्हा वाटलं तेव्हा तो विरोधामध्ये इगो बनतो. आणि त्याच्यानंतर मग त्याची आई त्याला म्हणते असं करू नकोस, तसं करू नकोस, तेव्हा त्याचं जे कंडिशनिंग होतं त्याच्यामुळे सुपर इगो म्हणजे प्रति अहंकार बनतो. नावामध्ये येऊ नका, म्हणजे पुष्कळसे लोक ह्या शब्दाला असं का तुम्ही हे असं गेलं वगैरे नाही, त्याचा काय सारार्थ आहे तो घ्यायचा, सारार्थ आहे तो घ्यायचा, शब्दांवरती येऊ नका. तेव्हा मी अहंकार आणि प्रति अहंकार त्याला म्हणते, पुष्कळ त्याला अति अहंकार वगैरे वगैरे शब्द वापरतात. आता माणसामध्ये अहंकार आणि प्रति अहंकार हे सारखे वाढत असतात. त्याला वाटतं मी कोणीतरी आहे तर इगो वाढतो, कोणी सांगितलं असं करायचं नाही म्हणजे त्याचा सुपर इगो वाढतो. आणि असं वाढत वाढत दोन्ही हे खूप वाढायला आलं की मग जाऊन ते वरती एकमेकाला भिडतात. आणि जेव्हा हे दोन्ही एकमेकाला भेटतात तेव्हा आपल्या डोक्याच्या इथे आपल्याला माहिती आहे लहान मुलांची टाळू वाजत असते आणि ती टाळू नंतर भरून येते. ती टाळू भरून आल्याबरोबर मुलाचा अहंकार आणि प्रतिअहंकार पूर्णपणे आपलं काम दाखवू लागतं.
हळुवारपणे डोळे उघडूयात आपण, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्रीमाता.